suraj chavanने जिंकलं प्रेक्षकांचं मन. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उद्याचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे, ज्यामध्ये suraj chavan झाडू मारताना आपल्याला दिसत आहेत आणि घरातील काही सदस्य त्याच्याबद्दल बोलत आहेत. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिलेल्या प्रोमोनुसार suraj chavan हा गार्डनमध्ये झाडू मारत आहे आणि ते बघून अंकिता प्रभू वालावलकर अशी म्हणाली की याला असं काम करताना बघून मला कसं तरी वाटतंय. यावरती पंढरीनाथ कांबळे म्हणाले की हो, बिचारा बाहेर देखील अशीच कामं करत आहेत, तो मनाने खूप चांगला आहे, त्याला गेम नसेल कळला तरी त्याला माणसं कळालेली आहेत. तसेच पंढरीनाथ कांबळे हे देखील म्हणाले की जेव्हा हा बेडवर झोपला होता आणि मी जमिनीवर, तेव्हा तो माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, दादा तुम्हाला फरशीवर झोपावं लागतंय, मला खूप वाईट वाटतंय, मी बेडवर झोपतोय आणि तुम्ही खाली जमिनीवर, मला ते बघवत नाहीये, मला कसं तरी वाटतंय. तसेच या दोघांच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये ते दोघंही असं देखील म्हणाले की suraj chavan हा मनाने खूप चांगला आहे, परंतु त्याला तशी साथ मिळाली नाहीये. तर मित्रांनो, suraj chavanला आपण सर्वांनी साथ देऊन, मतं देऊन त्याला आपण या नॉमिनेशन पासून वाचवूया. तर तुम्ही देखील suraj chavanला वाचवायला उत्सुक आहात की नाही हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.